devendrafadnavis आणि eknathshinde यांच्यामध्ये नाराजीची ठिणगी, मुख्यमंत्र्यांनी तो आदेश दिल्याने भाई नाराज. मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यात नाराजीची ठिणगी पडल्याची माहिती समोर आली आहे. ड वर्गाच्या महापालिकांवर सनदी अधिकारी नेमण्यावरून नव्या वादाला तोंड फुटलंय. ड वर्गाच्या महानगरपालिकेवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकारी नेमले जात होते. मात्र याही महापालिकेवर IAS अधिकारी नेमण्याचे आदेश मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिल्याची सूत्रांची माहिती आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या जवळच्या अधिकाऱ्यांची ईडीकडून चौकशी झाल्याने एक शिंदेमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. याआधीच्या अ, ब, क महानगरपालिकेवर सनदी अधिकारी यांची नियुक्ती आहे, तर 19 ड वर्गाच्या महानगरपालिकेवर ही सनदी अधिकारी नेमण्याच्या हालचाली सुरू आहेत. यामुळे 4.5 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या, 900 कोटींचा अर्थसंकल्प असणाऱ्या महापालिकांवर सनदी अधिकार नेमण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यानंतर आता नगरविकास विभागात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हस्तक्षेप होत असल्याने eknathshinde नाराज असल्याची सूत्रांची माहिती आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.